नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारने काही शासकीय कार्यालयांच्या नावात नुकताच बदल केला होता आणि आता सरकारची महत्त्वपूर्ण योजना मनरेगा या योजनेचं नाव सुद्धा बदलण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. या योजनेचं जुनं नाव होतं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण rojgar hami yojana, जी आता पूज्य बापू ग्रामीण rojgar hami yojana या नावाने ओळखली जाणार आहे. सरकारची ही एक क्रांतिकारी योजना होती आणि नावाबरोबरच या योजनेच्या काही तरतुदींमध्येही बदल करण्यात आलाय. प्रति कुटुंब प्रति व्यक्ती वर्षाला किमान शंभर दिवस रोजगार देणं हे या योजनेमध्ये बंधनकारक होतं. आता मात्र हे दिवस शंभर वरून एकशे पंचवीस दिवस करण्यात आले आहेत. या योजनेचा कायदा दोन हजार पाच साली करण्यात आला होता आणि दोन फेब्रुवारी दोन हजार सहा ला हा कायदा लागू झाला. यामध्ये एखाद्या व्यक्तीने रोजगार मागितल्यावर पंधरा दिवसाच्या आत त्याला घरापासून पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याची तरतूद करण्यात आली आहे आणि महिलांसाठी यामध्ये तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.